माझ्या पायाशी कलिंगड ठेवले, पण मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही, ठाकरेंचा पुण्यातून घणाघात. शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मुंबईतील मेळाव्यात बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी नाव न घेता उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. विशेष म्हणजे एकतर तू राहशील किंवा मी राहीन अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी इशारा दिला होता. त्यानंतर भाजप नेत्यांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला होता. आता पुन्हा एकदा पुण्यातील भाषणातून उद्धव ठाकरेंनी नाव न घेता देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केले. शिवसंकल्प चला जिंकूया या मेळाव्याच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंनी पुण्यात भाषण केलं. आता लढाई मैदानात आहे. मी मुंबईत म्हणालो की एकतर मी तर राहीन किंवा तू तर राहशील. इथे एक पोस्टर लागलंय, त्यातील माझ्या फोटोत माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवलंय. काहींना वाटलं की मी त्या त्याला आव्हान दिलंय, पण मी ढेकणांना आव्हान द्यायचं नसतं तर बोटाने चिरडायचं असतं. मी आव्हान द्यावं एवढा मोठा तू नाहीस. काही जणांना वाटलं की मी त्याला आव्हान दिलंय, तर हे आवाहन चोर दरोडेखोरांच्या पक्षाला आहे अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी नाव न घेता भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. तसेच मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावर दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोरांच्या टोळक्यांचा पक्ष, असंही भाजपवर त्यांनी निशाणा साधलेला आहे.
आणि जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो, ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवलंय. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत, ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका. रे तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.